श्री स्वामी समर्थ मंडळी, शुभ दुपार. आणि आज स्पेशल आहे माझ्यासाठी. अचानक मध्ये आम्ही चाललो आहे देवस्थान करायला. तर कुठचं देवस्थान असेल हे तुम्हाला कळेलच, पण एवढाच सांगतो आहे की भंडारा उधळत चाललो आहे. तर समजून घ्या कुठे चाललो आहे ते समजेल आपल्याला. तर आता निघालो आहे घरातून आणि आस्ते आस्ते पुढे मी, आई, जान्हवी, यज्ञेश, करुणेश आणि आमचा सौरभ, आम्ही सहा जण निघालो आहे. आणि आमचे देवळातलेच अडसूळ काका आहेत, त्यांच्याबरोबरच चाललो आहे आम्ही. गाडी आहे त्यांची, त्यांच्याबरोबर निघालो आहे आता. चला तर मग आपण भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब माझ्या अगोदरच्या व्हिडिओला पण केलाच असेल तर आता ह्या देखील व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण प्रवासामध्ये. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण निघालो आता आणि गाडीमध्ये बसलो आहे. हे आपले अडसूळ साहेब आहेत, त्यांच्याबरोबर आपण चाललो आहे आता. तुम्हाला सांगितलं आहे मार्गस्थ कळेलच आपण कुठे चाललो आहे ते. आणि पाठीमागे करुणेश, आई आणि सौरभ वगैरे बसले आहेत. तर भेटूच आपण, ऑन the way आहोत. पहिले तर आपण जय जयकार घेऊया स्वामींचा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादान की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. दोस्तु श्री महालक्ष्मी महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. जय मल्हार.
आनंदाचा
येळकोट खंडेराव महाराज की चला तर मग आपला जय जयकार झाला आणि कुठेही निघताना आपण पहिलं तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की चला तर मग आपण सुरुवात तर केली आहे प्रवासाला, सा आनंददायी प्रवास हो.
जय. मोरया, मोरया, जय.
चला तर मग पुढे भेटूया.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मंगल सोनियाचा हार ग.
एक्सप्रेस वे वरती आपण होतो आणि आता आपला टोल प्लाझा लागलाय. चला तर मग प्रवास पुढे पुढे आपल्या मार्गावरती आहे.
दीपावलीच्या सणासुदाला
भेटीची घेऊन पोरा बालाना ओटी भरतान नवसाची, काले डोंगराला नूर येतई जत्रचे दिसान ग, जत्रचे दिसान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे मैयान ग, चैताचे महिन्यात.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली. अशी.
अजून मोठं केलं पाहिजे थोडं. बघू शकता आम्ही उशिरा जेजुरीत पोचलो आहे, म्हणजे जेजुरीला आलो, तुम्हाला आता डिक्लेअर करतोय. आणि आलो इथे श्री विठ्ठल धाब्यावरती जेवायला. फार सुंदर असं जेवण व्हेजिटेरियनमध्ये. माझ्याकडे ज्वारीची भाकरी माझ्या ताटामध्ये, इंद्रायणी राईस, गुलाबजामुन, रायता, दाल आणि आवडतं पिठलं, ज्वारीची भाकरी आहे. सेम जान्हवीच्या इथे पण तसंच, फक्त आईकडे चपाती आहे आणि यांच्याकडे चपाती आहे. अनलिमिटेड आहे, खूप छान. आज आपली महाराष्ट्राची चव पिठलं भाकरी आणि वांग्याचं भरीत, खूप फस्ता काढतोय, मनापासून आज जेवतोय. चला तर मग भेटूया आपण. आम्ही आता जेवून मोकळे झालो आहे श्री विठ्ठल धाब्यावरती. बघू शकता सुंदर अशी ही श्री विठ्ठलांची मूर्ती आहे. मस्त असं म्हणतात ना, जेवून आत्मतृप्त झालं पाहिजे असं चविष्ट महाराष्ट्रीयन आणि शुद्ध शाकाहारी जेवण हे जेजुरीला आम्ही जेवलो आहे. खूप छान असं मजा आली आणि आज आम्ही इथेच राहणार आहोत जेजुरीला.
तर उद्या सकाळी आम्ही गडावरती खंडेराय महाराजांचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. चला तर मग इथून आता आम्ही निघणार आहोत. सगळे जेवून थांबलेत, सकाळी लवकरच दर्शन घ्यायचं आहे. चला तर श्री स्वामी समर्थ म्हणजे शुभ सकाळ. कालचाच व्हिडिओ पुढे सुरुवात करतोय. म्हणजे काल आम्ही आलेलो जेजुरीला, रात्री यायला उशीर झाला, त्याच्यामुळे इथेच थांबलो आहे आणि आता भक्तनिवासमधून निघालो आहे. आता जेजुरी गडावरती चढायला सुरुवात करणार आहोत. मी आहे, करुणेश, आई, सौरभ हे पुढे चाललो आहे. तर बघूया आता आपण पहिलं तर वरती गडावरती चढायला सुरुवात करणार आहोत. तर ताट वगैरे घेऊ आणि सुरुवात करू. चला तर मग भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. आलो आहे पायथ्या म्हणजे पायरीकडे. तर इथून आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. ते बघू शकता, इथून आहे पायरीची सुरुवात आणि इथे आपले आपल्या नंदींचं दर्शन झालेलं आहे. इथे पाया पडूया आणि मग जाऊया.
सौरभ
चला तर आपण सुरुवात केली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत आपण पहिल्या पायरीपासून सुरुवात करतोय.
भंडारा व्हायचा.
आता आपण पहिल्या पायरीकडे चाललोय आणि हा मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि चला तर मग आपण सुरुवात करूया.
कडेपठाराची वारी, चला आमच्या घरी, खंडोबा राया, म्हाळसाई देवी, आलोय भेटीला, भेट आमची मान्य करा, संसार सुखाचा करा, आनंदाचा आशीर्वाद द्या, कामाधंद्यात यश द्या, पैशाला पैसा लागू द्या, इडापिडा अडीअडचणी संकटे विघ्न दूर करा,
कडेपठारची वारी, सर्वांच्या घरी, खंडोबा राया, म्हाळसाई देवी, आलो भेटीला, भेट आमची मान्य करा, संसार सुखाचा करा, आनंदाचा आशीर्वाद द्या, कामाधंद्यात यश द्या, पैशाला पैसा लागू द्या, पिढा पिढा अडचणी, संकटे विघ्न दूर करा,
मुलाबाळांचा सांभाळ करा, आई वडिलांना सुखी ठेवा.
मुलाबाळांचा सांभाळ करा, आई वडिलांना सुखी ठेवा.
जेजुरी गडावर सोन्याच्या डोंगरावर पहिल्या पायरीला म्हाळसा देवीचा केलेला गजर भरलेली ओटी खंडेराया मान्य करा.
जेजुरी गडावर सोन्याच्या डोंगरावर पहिल्या पायरीला म्हाळसा देवीचा केलेला गजर भरलेली ओटी खंडेराया मान्य करा.
बायकोचं नाव सांगा.
जान्हवी Manoj Ravnang.
मालकांचं Manoj Ravnang. देवाला किती वारी येईल?
ही माझी देवळाली पहिली, सरिकी दुसरी.
भरल्या ओटीने पाच पायऱ्या उचलून घेणार का? मुलं किती आहेत?
दोन.
दोन मुलांच्या नावाने, तुमच्या दोघांच्या नावाने देवीला गजर असतो. किती सांगू? दोनशे का पाचशे? आनंदाने सांगायचं आपण. अर्धवट नाही करायचं. खंडोबाचं रूप पाहिजे. खंडोबा बामण म्हाळसा.
दोन.
माहेरचं आडनाव,
माहेरचं.
आईचं, वडिलांचं.
सदानंदाचा खंडेराव महाराज की. आम्ही अ, जेजुरीला मंदिरामध्ये वरती आलो, पूर्ण दर्शन घेतलं आहे आणि बघू शकता आम्ही सगळेच जण एकदम भंडारा उधळून सगळे आता खाली उतरायला तयार आणि मजा आली आहे. खूप छान असं दर्शन झालं आहे. तळी पण भरली आणि एवढ्या वर्षाने आलो.
खूप छान वाटलं आहे आज आपल्या कुलदेवतेचं म्हणजेच खंडेरायांचं दर्शन घेतलं आहे, जो आपल्या पाठीशी उभे राहतो त्यांचं देवस्थान. चला तर मग
कर सरळ. तुझा हात जेवढं जाईल तेवढं कर. तुझा हात जेवढा जाईल तेवढं कर. हा, आता सरळ कर आणि खाली खेचत ये. हा ये. हा बरोबर. हा
बरोबर आहे.
हा आता ये खाली.
सुंदर असा देखावा छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि हा गडाच्या आजूबाजूचा परिसर. चला आपण खाली उतरतोय तेव्हा आता प्रत्येक देवतांचे दर्शन हे घेतोय.
म्हाळसाबाई
हे बानुबाईचं मंदिर आहे आणि आपण आता बानुबाईंच्या मंदिरामध्ये जातोय. बानुबाईच्या मंदिरामध्ये आहोत.
आम्ही जेजुरीवरून निघतोच आहे. अ, चला बोललो सकाळचा नाश्ता करून निघूया म्हणून ऑस्करवाडी इथे आलो होतो आणि इथे आम्ही मस्तपैकी मिसळ थाळी मागवलेली, छान होती, आवडली आहे सगळ्यांनी खा खाल्ली आणि निघालो आहे आता पुढच्या प्रवासाला. चला तर बघूया कोणता आता पुढचा स्टॉप आहे. चला आम्ही आलो आता एकमुखी दत्त मंदिरामध्ये. चला तर मग जाऊया आपण आणि दर्शन घेऊया. आम्ही आलेलो एकमुखी दत्त मंदिरामध्ये. खूप छान असं अ, मंदिर आहे, बघू शकता आपण. मी निघतो आता मंदिरातून आणि आपण भेटूया पुढच्या प्रवासात. आम्ही शेजारच्या मंदिरात देखील आलो आहोत, तर दर्शन घेऊया आपण आणि पुढे मार्गस्थ होऊया. आलो आहे पुण्यामध्येच अ, प्रति शिर्डी श्री साईबाबा संस्थान इथे आलो आहे आणि चला आतमध्ये दर्शन घेऊन येऊया, बघूया आपण कसं काय ते. ते चप्पल स्टँडवरती चप्पल काढूया आणि जाऊया आतमध्ये. बघू शकता हा आतला परिसर आहे. चला मग आता दर्शनाला जाऊया आणि बघूया पुढे. अं, नमस्कार मंडळी, व्हिडिओ अपलोड करायचा आहे, बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ एक बाकी आहे. आणि व्हिडिओ म्हणजे आम्ही गेलो होतो आपल्या खंडेरायांच्या दरबारी म्हणजेच जेजुरीला, सगळी फॅमिली गेलेलो आम्ही. तर तिथून आलो, व्हिडिओ टाकायला उशीर होतो आहे काही कारणास्तव राहून गेला आहे आणि व्हिडिओ एंड करतो आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडेलच, कारण की देवस्थान केले आहेत आम्ही, बऱ्याच ठिकाणी गेलो. जेजुरी केले पहिल्यांदा, तिथून अ, एक मुखी दत्त नारायणगावला, नंतर प्रति बालाजी केलं, प्रति शिर्डी केलं आहे. त्यानंतर खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात गेलो. त्याच्यानंतर फार सुंदर असं महडचा गणपती आम्ही बघितला. खूप छान सगळीकडे दर्शन झालेत आणि खूप मजा आली, धमाल मस्ती शनिवार रविवार. चला तर मग तुम्ही ज्यांनी कोणी व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं आहे चॅनलला माझ्या, आणि त्यांनी पहिलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत. आता मध्ये काही कारणास्तव व्हिडिओ टाकता नाही आला आहे आम्हाला. तर चला, तुम्ही जे प्रेम देताय त्या प्रेमाची पावती मला मिळते. पुढच्या जो व्हिडिओ असेल तो तर एकदम चांगलाच असणार आहे, कारण की माझे एक स्वप्न होतं ते पूर्ण होतं आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. चला तर मग भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.